इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचा स्पेस डॉकिंग प्रयोग ही एक महत्त्वपूर्ण कामगिरी असून या प्रयोगामुळे भारताला स्पेस डॉकिंग तंत्रज्ञानात जागतिक प्रमुख देशांमध्ये बरोबरीचं स्थान मिळालंय. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी सरत्या वर्षाला निरोप देताना त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेतलंय. माजी राष्ट्रपती कोविंद यांच्या समवेत त्यांची पत्नी आणि मुलगा उपस्थित होते. सकाळपासून येथे पोलिसांचा फौजफाटा बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आला होता. नवा Maharashtra घडवायचा आहे, प्रगतशील Maharashtra ला आणखी गतिशील बनवायचं आहे, त्यासाठी Maharashtra आता थांबणार नाही अशी प्रतिज्ञा करण्याचे आवाहन करीत आपण सर्वांनी एकजूट ठेवण्याचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. तसेच राज्यातील नागरिकांना नववर्षाच्या शुभेच्छाही दिल्या आहेत. Maharashtra टेक्निकल टेक्स्टाईल मिशनची स्थापना करणे, Maharashtra राज्य वस्त्रोद्योग विकास महामंडळाची स्थापना करणे, नवी दिल्ली येथे आयोजित भारत टेक्स 2025 मध्ये सहभाग घेणे, टेक्निकल टेक्स्टाईल पार्कसाठी अभिरुची पत्रे मागवणे तसेच स्थानिक वस्त्रोद्योगासाठी कॅप्टिव्ह मार्केट योजना प्रभावीपणे लागू करावी अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. जगभरात नवीन वर्षाचं स्वागत केलं जात आहे. कॅनडानेही नव्या वर्षाचं स्वागत केलंय. कॅनडाचे अध्यक्ष जस्टिन ट्रुडो यांनी नागरिकांना नव्या वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. तसंच अमेरिकेचे नवे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर निशाणा साधलाय. काही दिवसांपूर्वी ट्रम्प यांनी कॅनडाला अमेरिकन राज्य म्हटलंय. यावर आता ट्रम्प यांना ट्रुडो यांनी प्रत्युत्तर दिलं असून कॅनडा हा स्वतंत्र देश असल्याचं म्हटलंय. युक्रेन आणि रशियामधील युद्ध संपत नाहीये. युक्रेनला जगातील सर्वात शक्तिशाली सैन्यांपैकी एक रशियाचा सामना करावा लागतो. जरी अमेरिका यात सर्वात मोठा मदतनीस असला तरी दिवसेंदिवस युक्रेन रशियाचा आक्रमक बनत चाललाय. आता युक्रेनियन ड्रोनने ब्लँक सीममध्ये रशियन हेलिकॉप्टर नष्ट केलंय आणि हे प्रथमच घडलंय. युक्रेनच्या मिलिटरी इंटेलिजन्स सर्व्हिसनेही याचा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर केलाय. कन्याकुमारी येथे देशातील पहिला काचेचा पूल बांधण्यात आलाय. 77 मीटर लांब आणि 10 मीटर रुंद असा पूल आहे. काचेच्या पुलाखाली समुद्र आहे. काचेच्या पुलाचे उद्घाटन तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांच्या हस्ते झालंय. मणिपूरमध्ये वर्षभरात झालेल्या हिंसाचाराबद्दल मुख्यमंत्री बिरेन सिंग यांनी माफी मागितल्यानंतर अवघ्या काही तासात पुन्हा एकदा दहशतवादी हल्ला झालाय. राज्याच्या इम्फाल पश्चिम जिल्ह्यातील परिसरात अतिरेक्यांनी गोळीबारानंतर बॉम्बफेक केल्याची घटना घडली आहे. येमेनची राजधानी सना इथल्या हौथी संघटनेच्या ताब्यातल्या लष्करी तळांवर काल अमेरिकेने हवाई हल्ले केले. हौथी संघटनेच्या दूरचित्रवाणी वाहिनीनं दिलेल्या वृत्तानुसार संरक्षण मंत्रालयाची इमारत आणि स्फोटकांच्या कारखान्यांवर हे हल्ले करण्यात आलेत.
पाकिस्तानातून एक मोठी बातमी समोर आली आहे. कराचीमध्ये मजलिस वाहदत ए मुस्लिमीन पक्षाच्या दहशतवादी विरोधी निषेधाला हिंसक वळण लागलंय. कराची येथील नुमाईश चौरंगी येथे आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी गोळीबार केलाय. तहरीर या बंडखोरांच्या संघटनेने सिरिया ताब्यात घेतल्यानंतर आणि वर्षानुवर्षे सिरियात सत्ता असलेल्या असद अल बशर सिरियातून रशियाला पळून गेल्यानंतर अर्थातच रशियाचा सिरियावरील प्रभाव संपुष्टात आलाय. सिरियाचे नवे सत्ताधीश तसेच तहरीरचे नेते अबू मोहम्मद अल जोलानी यांच्याशी सत्ता युक्रेनने संधान साधलंय. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी राजधानी दिल्लीसह देशभरातील अनेक भागांमध्ये हवामानात बदल जाणवलाय. डोंगराळ भागांमध्ये बर्फवृष्टी सुरू असताना उत्तर भारतात थंडीची तीव्र लाट कायम आहे. हवामान खात्याने दिल्ली, NCR, Haryana, Punjab, Himachal Pradesh आणि उत्तर प्रदेशांसह अनेक राज्यांमध्ये घनदाट धुक्याचा इशारा दिलाय. 2.5 महिन्यांपूर्वी बांगलादेश तटरक्षक दलाने बंगालच्या दक्षिण 24 परगणा जिल्ह्यातील काकद्वीप येथून बांगलादेशच्या हद्दीत शिरलेल्या 95 भारतीय मासेमारांना अटक केली होती. आता भारताच्या चेतावणीनंतर बांगलादेशातील मोहम्मद युनुस सरकारने कारागृहातील या सर्व मासेमारांची सुटका करण्याचा निर्णय घेतलाय. आगामी 10 वर्षात अंतरिक्षाशी संबंधित अर्थव्यवस्थेत 5 पट वाढ होऊन ती 44 अब्ज डॉलर्सपर्यंत जाईल, असं अणुऊर्जा आणि अंतरिक्ष राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी म्हटलंय. ते नवी दिल्लीत माध्यमांशी बोलत होते. विजय हजारे स्पर्धेत मुंबई आणि नागालँड यांच्यात सामना पार पडला. मुंबईने 50 षटकात 7 गडी गमावून 403 धावा केल्या आणि विजयासाठी 404 धावांचं आव्हान दिलं आणि हे आव्हान काही नागालँडला पार करता आलं नाही. नागालँडने 50 षटक पूर्ण खेळत 9 गडी गमावून 214 धावा केल्या. मुंबईने नागालँडवर 190 धावांनी विजय मिळवलाय.